शाहुवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रामाणिकपणे काम केलंय, त्यामुळंच जिल्ह्यात शाहुवाडी तालुक्याचा चौथा क्रमांक आहे. बँकेच्या माध्यमातून शेतकरी मूळ प्रवाहात आला पाहिजे हेच आपलं ध्येय आहे, असे उद्गार जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड यांनी काढले. शाहुवाडी तालुक्यातील विकास सेवा संस्थांना संगणक प्रदान, आदर्श विकास संस्था आणि आदर्श सचिव पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. शाहुवाडी तालुक्यातील 11 सेवा संस्थांना आणि सचिवांना आदर्श सचिव पुरस्कार जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंग गायकवाड, माजी आमदार सत्यजित पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष मानसिंगराव गायकवाड यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. रणवीर गायकवाड यांचं जिल्हा बँकेच्या माध्यमातून उत्कृष्ट काम असून संस्था चांगल्या लोकांच्या हाती असून त्या आदर्शवत चाललेल्या आहेत, त्यामुळे शाहूवाडीची प्रतिमा उंचावली आहे असं माजी आमदार सत्यजित पाटील म्हणाले. यावेळी पंडितराव शेळके, माजी सभापती महादेवराव पाटील, गणी ताम्हणकर, पांडुरंग पाटील, जालिंदर पाटील, सुरेश पारळे, दिलीप पाटील, अक्षय पाटील, समीर पाटील, विजय कांबळे, अशोक सातपुते, नंदकुमार जामदार, प्रकाश कांबळे यांच्यासह विविध गावचे सेवा संस्थांचे सचिव आणि पदाधिकारी उपस्थित होते.